नर्मदा और कावेरी का संगम है और यहाँ हम जाने वाले हैं अभी. किती मस्त विहंगम दृश्य दिसतं बघा इथून त्या कड्यावरून. ओम नमो पार्वती पते. हर हर. स्वागत आहे तुमचं Shahuraje Mane Vlogs मध्ये. आता आपण जाणार आहोत एक नवीन ॲडव्हेंचर, नवीन देवदर्शनासाठी. जो की आमचा दहावीचा ग्रुप म्हणजे 2021ला आम्ही गेलो होतो. त्यानंतर आता बरेच अथक परिश्रमानंतर, अथक प्रयत्नानंतर आता आमचा हा दुसरा महत्त्वाची ट्रिप होणार आहे. तर बघा असले आम्ही आता छत्रपती ही बसले आहेत आमचं ह्याच्यामध्ये ट्रेनमध्ये. ही अशी आमची गाईज मित्र आहेत बघा. टोटल 14 जण आहे आम्ही. सुरुवात झालेली आहे. आज तारीख आहे 24 जुलै 2024, संध्याकाळचे 9 वाजले आहेत. आता ट्रेन निघणार आहे 10 मिनिटात.
हे आम्ही ट्रेन मधून बाहेर दाखवतो लाईव्ह व्हिडिओला सगळ्यांना.
पण अंधार असल्यामुळे काही दिसत नाहीये.
पण फ्लॅश हा पडला जाईल.
लक्षात ठेवा, किती मज्जा येणार आहे सर्वांना इथे. हे आमचे काही सगळे दुसरीकडे आहेत.
भरपूर येणार आहे, भरपूर.
पहाटेचे 3:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता पुणे जंक्शन मध्ये पोहोचलेलो आहे. आता 5:30 वाजता इथून आमची डायरेक्ट उज्जैनला ट्रेन आहे. हे बघा, असं वज्ज बीज उचलून चाललेलो आहे आम्ही. हे गाईज बघा आमचे सगळे मेंबर. पाऊस जोरात पडत आहे आणि या पावसातूनच आम्ही जात आहे. नेहमी येणारी ट्रेन 5 वाजून 10 मिनिटांची आलेली नाही आणि ती 2 तास लेट झालेली आहे. त्यामुळे आता आम्हाला 2 तास तिथे फिरत आहे पूर्ण पुणे जंक्शनमध्ये. आता 6:15 वाजले, एक तास राहिला आहे. आता 7 वाजून 10 मिनिटांनी ती ट्रेन येणार आहे. तुम्ही बघत असशील हा केवढा पाऊस पडत आहे, पूर्ण वल्लकीत झाला आहे सगळीकडे आणि सगळी अशी माणसे इंदोर ट्रेनची वाट बघत आहेत आणि ती आली की 7:15 वाजता आमची ट्रेन जाणार आहे पुढे. त्यासाठी आता आम्हाला इथं बसावं लागलेलं आहे 2 तास. वैतागलेत पोरं, झोपलेत बघ अशी. हे आमच्या बॅगा दे नाही. तास झालं बसल्या तिथं आणि एका तासाने ट्रेन आहे आमची. 7 वाजता इथंही रेल्वे आली आहे, बघू शकता मागं आमची उज्जैनला जाणारी. 2 तासाच्या प्रदीर्घ वेळेनंतर ही आमची
प्रदीर्घ काळानंतर माझं नाव घे की, माझं नाव घे.
आलेली आहे रेल्वे. निखिल बुड्डे आमचे मॅनेजमेंट पूर्ण.
आणि आमच्या स्वयंसेवक घोलवड स्टेशन आहे, या घोलवड स्टेशनला आम्ही आलेलो आहे. जरा इथं ट्रेन थांबलेली आहे, पोराने जरा अल्पाहार करून घेतलेला आहे इथे. निखिल काय सांगा? वैतागलेले आहेत सर्वजण या प्रवासामुळे. 2 तास आधीच ट्रेन लेट आलेली आहे. त्यातनं एक झोप काढून उठलो मगाशी मी. आता जाणार आहे आम्ही, निघणार आहे ट्रेन इथून. जेवण ऑर्डर केलं आहे आम्ही ऑनलाईन, तेच तुम्हाला सगळी प्रोसेस सांगतो नंतर जेवण आल्यावर. जेवण क्वालिटी म्हणून तुम्हाला सांगतो, आता काय लगेच सांगणार नाही तुम्हाला आम्ही सगळं, कारण माझं बघून तुम्ही परत जाणार आहे ना उज्जैनला, त्यामुळे सगळं सांगतो व्यवस्थित, काळजी करू नका त्याची. जसं तुम्हाला मला सांगितलं तसं आम्ही जेवण ऑर्डर केलं होतं, निखिल सरने ऑर्डर केलं होतं. कसं ऑर्डर केलं होतं, कशावरून केलं होतं?
IRCT
IRCTC वरून ऑर्डर केलं होतं जेवण. आणि ते जेवण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे जेवण आलेलं आहे बघा. हे असं पाप प्लेट आलेली आहे.
यात मिक्स व्हेज आहे, यात दाल तडका आहे, हे
हा काढा की. हा
आणि जिरा राईस आहे.
जिरा राईस आहे, याबरोबर रोटी आलेले आहेत, पिचकले आलेले आहेत, पिचकले
पिचकली नाही, त्याला पिकल म्हणतात, पिकल.
पापडीने ऑलरेडी घेतलेले आहेत, दाखवतो फक्त. ताक दिलेला आहे तुम्हाला,
ताक एक
ताक आलेले आहे, ताक प्रत्येक प्लेटवर ताक आलेले आहे.
झाले, एक प्लेट झाली.
एक प्लेट से वो क्या बोलते हो, सलाद आया है, सलाद लोग आहे.
सलाद सलाद काय होते सांगा ना, किती रुपये त्यामध्ये, किती रुपयाला आला आपल्याला?
आपल्याला 191 रुपये प्रति थाळी अशी त्यांनी ऑफर दिली होती. परत त्यांचं टोटल मिळून 1002 GST add करून 1003 रुपये का 4 रुपये असं बिल झाले टोटल.
GST adding
त्यामध्ये आपण किती थाळ्या मागवल्या?
त्यामध्ये आपण 5 थाळ्या मागवल्या, म्हणजे थोडं थोडं पुरलं 14 जणांनी, पण
5 थाळ्या आपल्या 14 जणांना थोडं थोडं पुरल्या.
फुलकं तूप घालून आलतं.
बऱ्यापैकी सगळ्यांचं पोटाला समाधान मिळालं.
है मुझसो मिलना केला लेला मेलेला. रात्रीचे 10 वाजलेले आहेत, 25 जुलै 2024 सकाळी 7:15 7:30 वाजता झालेला आमचा सुरू झालेला प्रवास आता काही शेवट टप्प्यात आहे. बघत असशील पोरं कशी वैतागलेले आहेत सगळे दिवसभर प्रवास करून. आता इंदोर
सर तुम्हाला लाईक आणि सबस्क्रायबर किती आहेत?
आम्हाला 4000 सबस्क्रायबर आहेत सर.
4000 आहे. आणि लाईक किती जातात? आमचा आता एखादा व्हिडिओ अपलोड केला व्हिडिओ
जातात किती जातात, जातात एक 100-200 जातात, 100-200.
100-200 जातात. मग तुमची इच्छा किती आहे, किती व्हायला पाहिजेत लाईक?
माझी इच्छा आहे की आपला व्हिडिओ 1 मिलियनला फक्त आपलं हे जावं आणि एक 100 के लाईक व्हावं.
100 के लाईक व्हावं बस.
1 मिलियन कोणी
बाकी तुमची जिंदगीत काही इच्छा नाही वकील व्हावं किंवा काय कामधंदा करावं?
नाही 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 नाही
100
युट्यूबर झाले.
नाही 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 युट्यूबर व्हायचं माझी इच्छाच, दुसरं काय.
के लाईक
युट्यूबर झालो, ऐक, युट्यूबर झालो माणूस आयुष्यात काहीच इच्छा नाही.
अजून तो सौरभ नाही का? सौरभ सौरभ तो
एवढं तुम्ही परफेक्ट आहे त्याच्याबद्दल
होय होय
सौरभ जोशी जोशी
एक निष्ठा आहे.
होय.
100% होणार. तुमची इच्छा मी तिथं महाकालेश्वरला
धन्यवाद, मनापासून आभार आहे. अशा प्रकारे आम्ही आता इंदोरमध्ये पोहोचलो आहे, मध्य प्रदेशमध्ये. रात्रीचे 1 वाजून 5 मिनिटं झाले आहेत. आमचं जरा प्लॅनिंग बदललं असल्यामुळे आम्ही उज्जैन सोडून पुढच्या स्टॉपला इंदोरला थांबलो आहे. आणि आता
इंदोरमधून आम्ही सकाळी डायरेक्ट आता स्टे घेणार आहे इथे इंदोरमध्ये आणि उद्या सकाळी आम्ही डायरेक्ट ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला जाणार आहे.
चला, ही गँग पॅकअप झालेला आहे.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आसपास.
ही आमची 9323 नंबरची ही ज्ञानेश, काय तर सांग की.
भावाचा वाढदिवस आहे आज भावाचा माझ्या.
हा,
अरे भावाला भेटून मला किती वर्ष झाले आज?
आज माझा
म्हणजे भावाला भेटून मस्त आज 8 वर्ष झाली भावाला आज भेटून.
आठवलं काय? वय काय मोज नसते रे असं.
आई गे.
Thank you बाबा.
8वा वर्षाचा वाढदिवस आहे भावाचा. चला आता खाली उतरल्या जरा बोलून.
एलिव्हेटरवरून आम्ही जात आहे. एवढं चांगलं इंदोर जंक्शन आहे,
काय काय ती झाडी, काय ते हे.
तुम्ही बघू शकता. चालू केले रे बाबा.
आमची काय करते हावरी काय
हे बघा गँग बघा, आमच्या आधीच पुढे गडबडीत थांबले आहे तिथं.
गडबडीने.
अशा प्रकारे एसी रूम मिळालेले आहे. 14 जण आहे आम्ही. काय तर ऍडजस्ट करायचं सकाळी 7 वाजूपर्यंत. हा पराठा आणला आहे बघा आम्ही, 25 रुपयाला मिळालेला आहे. काय मिळालं नाही रात्री, तेवढे एकच फक्त आम्हाला मिळाले हॉटेल शेजारी. चटणी आहे त्याच्यासोबत.
मस्त पराठा चांगला आहे, भाजी आहे ते.
काय होते? गुड मॉर्निंग गाईज. ठरल्याप्रमाणे सगळ्यांचाच आवरावर सुरू आहे. सकाळीचं ठरलं, वेळ झालाय जरासा आमासने. 7ला म्हणलेलो तर 4:30 वाजले तरी पोरांच्या अजून काही आंघोळ्या झालेल्या नाहीत.
तेवढं टायमिंग बरोबर आहे.
आता हे बघा इथं निखिल आम्ही परत राजा असं आवरून बसलोय, चैतन्य बघा, हे पण आवडायचं पण आवरले बघा.
मी बी आवडले, मला बी दाखव.
आवरावरी सुरू आहे पोरांची सगळ्यांची. आता जाणार आहे आम्ही आहे इंदोरमध्ये. इंदोरमधून आम्ही नाश्ता करणार कुठेतरी चांगला आहे. चांगलं स्ट्रीट फूडसाठी सगळ्यात फेमस शहर आहे असं म्हटलं जातं भारतातील आपले एक.
पोहे तरी
तरी पोहे, पोहे तरी नाही तरी पोहे असं इथं
पोह्यासाठी भेट झालेली आहे.
तरी पोहे खाणार.
फेमस. तर बघायचं जाऊन आता कसं असणार आहे तरी पोहे किंवा आणि दुसरं काहीतरी आयटम ते सुद्धा खायला ट्राय करणार आहे आम्ही इथे.
स्टेटस टाकण्यावर आज जरा भर दिला जाईल.
जिलेबी आणि तर्री पोहे,
इंदोर.
इंदोरमध्ये असल्यामुळे इथं टेस्ट टाकण्याचं जास्त पोहा जिलेबी पण असं काय काय बरंच आहे खाण्यासारखं काय, ते सगळ्या खाण्यावर आमचा भर देण्यात येणार आहे आज.
पोहा जिलेबी.
अशा प्रकारे आम्ही हॉटेलमधनं चेकआउट केलेलं आहे. सकाळचे 9 वाजले आहेत बरोबर. आणि हे गाईज बघा आमचे सगळे उभारलेले आहेत. जाणार आहे मी आता, नाश्ता करणार आहे. बघा इथे आमची रूम होती त्या बोळात. हे सगळे इंदोर शहर दिसत असेल तुम्हाला. हे गाईज आमची पोरं. असे काय नियोजन आहे?
आता आपण स्टँडवर जाणार आहे. पहिला पोहे तिथं चांगल्या क्वालिटीचं बघणार आहे. इथं दिसेल तिथं सगळीकडे घाणच दिसायला, पूर्ण नॉन हायजेनिक सगळं दिसायला लागले. डोक्याला ताप झालाय. पहिला तिकडे जाऊन बघूया आपण. पोहे खाऊया, पोरं शांत करूया, चात बुडवून ते दोन्ही तुमचं खाऊया आणि पुढची वाटचाल
इंदोरी पोहे इथे स्पेशल खायला आलेलो आहे आम्ही इथे. इंदोरी पोहा कसं काय झालं, काय झालं ते म्हणायचं सांग बरं जरासं.
जा तिकडं. पोहे आहेत, इंदूर पोहे स्पेशल स्पेशल आहे, तरी नाही.
त्यात काय तर्री बिरी नाही वे? तर्री नाही काय? ते काय तिकडे म्हणायचं ते?
ते वडा कचोरी चाललंय, कचोरी.
येवले अमृततुल्य आहे. जरा महाराष्ट्रातलं वाटत आहे आम्हाला काहीतरी वेगळं असं म्हणून.
सर, कोल्हापूरचा येवलेचा आहे, फक्त आपल्या इकडे महाराष्ट्रात 10 रुपयाला आहे, इथं 2 रुपये त्यांनी वाढवलं एक्सपोर्ट चार्ज पावडर आणायला.
ओंकारेश्वरसाठी जाणारी गाडी बघणार आहे इथे आता. हे प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंटचं आहे आम्हाला माहीत नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे सरवटे बस स्टँड म्हणजे याचं प्रायव्हेट असावं हे बस स्टँड. सगळ्या गाड्या प्रायव्हेट दिसत आहेत इथं, ट्रॅव्हल्स वगैरे. 140 रुपये सांगितलं होतं आम्हाला आणि आम्ही हे 100 रुपये डन केलेलं आहे. 14 जण असलेले. बार्गेनिंग पॉवर निखिल बुट. ओंकारेश्वरला 12 ज्योतिर्लिंग पैकी एक ज्योतिर्लिंग असलेले तिथे ओंकारेश्वरला जात आहे. आमची गँग आहे सगळी इथे बघू शकता तुम्ही. आणि जाणार आहे आता. तिने सांगितलेलं एक 100 किलोमीटर, 120 ते 100 किलोमीटर आहे इथून इंदोरमधून जायला एक 2 ते 2.5 तास प्रवास लागेल. इंदोरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मेन चौकात पुतळा आहे, बघूया तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. ओंकारेश्वरला जाताना काही इथं स्वीटमार्टमध्ये जरा इथं काही नाश्तावर करायला थांबलेले आहे. पोरात आमच्याशी कोल्ड्रिंक्स वर घेत आहेत पाऊस सुरू असताना पण. काय घेतलं निखिल?
पोहा अभी खत्म हुआ. पोहा इधर भी अच्छा है, इंदौर में भी अच्छा है. वो दोनों दोनों क्वालिटी सेम है. इधर थोड़ा खारा और मीठा बनता है.
12:30 12:45 वाजलेले आहेत आणि आम्ही इंदोरवरून इथं ओंकारेश्वरमध्ये पोहोचलेलो आहे. आता इथून मंदिराकडे जाण्या दुसरी गाडी करायला लागणार आहे असं ते सांगत आहेत सर्वजण. हे बघा, ही 200 रुपयाला गाडी आम्ही ठरवलेली आहे. इथून पुढे 2 किलोमीटर आहे ओंकारेश्वरचं मंदिर, तिकडे जाण्यासाठी. सगळे आमचं हे मामलेश्वर मंदिर आहे ओंकारेश्वर मधील. इथे पहिला आम्हाला ते आमच्या गाडीवाल्याने आणून सोडलेलं आहे. इथे पहिला जाणार आम्ही. मामलेश्वर मंदिरात चालत आहे. आम्ही दर्शन घेणार आहे आता मामलेश्वर मंदिरचं. मामलेश्वर मंदिराचं दर्शन झालं आहे आणि आम्ही चाललेलो आहे ओंकारेश्वर मंदिर देवस्थानकडे. तिथं आता बोटिंगने जायला लागणार आहे आम्हासनी. बोटिंग करून, बोटिंग आता 14 जणांसाठी 10, एका बोटीमध्ये 10 जण बसता असतील सांगितलेलं आहे. आणि ते बोटिंग करून आम्हाला ते मंदिराच्या म्हणजे नदीच्या पलीकडे जायचं आहे. त्या नदीमध्ये एक संगम पण आहे, तो पण ते दाखवणार म्हणले ते बोटवाले.
काय करायचं परश्या तिकडे पोरं सोडून आला आता कोण आणणार?
ते बघून आता सगळे आले आहेत. रात दुपारचे आता बघा एक 1:30 वाजले आहेत तिथे. ये देखो, हम नदी के पास आ गए हैं. इस नदी का नाम क्या है ज्ञानेश, पता है? नर्मदा नदी के पास आ गए हम और वहां देख रहे हैं आप मंदिर, उस मंदिर में जाने वाले हैं हम अभी. नर्मदा और कावेरी का संगम है और यहाँ हम जाने वाले हैं अभी. ह्या बोटीमध्ये बसणार आहे आम्ही आता. इथं संगम आहे कावेरी आणि नर्मदाचा. हे गाईस, इथलं धरण काय एवढी भरलेलं नाही आहेत, आमच्याकडे धरणं बघा जावा भरल्यात पूर्णपणे. बघत असाल नदीवरून आम्ही बोटिंग करत आहे आणि तिकडे मंदिर आहे तिकडे त्या साईडला तुम्हाला तिथं मंदिरात आम्ही जाणार आहे तिथे. आता बघायचं आणि इकडं पूर्ण फिरून वगैरे आणलं त्यांनी. आणि हे बरं असाल मगापासून बोटिंग करून पूर्ण फिरून आल्यानंतर आम्ही आता जाणार आहे इकडं मंदिरात. बघत असाल तुम्ही इकडे जाणार आहे मंदिर, वर मंदिर आहे. जाताना त्या पुलावरून जायचं आहे आम्हाला. ओंकारेश्वर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं मंदिर, तिकडे जात आहे आम्ही. किती गर्दी आहे आत मंदिरामध्ये. 21 जुलैला ह्यांचा या नॉर्थ इंडियामधील आपला श्रावण मास सुरू झाला असल्या कारणाने सगळ्यात जास्त गर्दी आता तुम्हाला इथून पुढे 10 दिवस, 10-15 दिवस किंवा महिनाभर म्हणा तर पाहावयास मिळेल. दिसत असेल तुम्हाला लाईव्ह दिसत आहे सगळं ज्योतिर्लिंग, जिथं तिची पूजा करत आहेत. लाईव्ह स्क्रीनिंग तिथे क्लिनिक स्क्रीन लावले आहेत.
हा सपला विषय.
गर्दी बरीच आहे, आम्हाला माहित नाही किती किती तास लागतील आम्हाला दर्शनाला. पण एक टेंटेटिव्ह तुम्हाला. ओम नमो पार्वती पते हर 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 हर. हे बघा गर्दी तुम्ही बघू शकता, इथून आम्ही आलो होतो. अजून गर्दी केवढीची काय झालेली आहे. श्रावण मास असल्यामुळे बरीच गर्दी आहे. तिकडे किती गर्दी असणार आहे अजून याची कल्पना नाही आहे मला. बघा ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं प्राचीन कालीन मंदिर आहे. यातील तुम्ही शिल्पशैली बघू शकता, दगडावरील रेखीव कोरीव काम. आता इथून पुढे मोबाईल अलाव नसल्यामुळे पुढचा व्हिडिओ करणे शक्य नाही होईल मला, पण तुम्हाला आत्ताच दाखवतो. हे अशी मोठी एक मला वाटतं एक 50 फूट लांबीची रांग आहे. तिथून पुढे आपल्याला ते दर्शन होईल व्यवस्थितरित्या. निखिल तिथून या साईडून बाहेर आलेलो आहे आम्ही. इकडून दर्शन रांगेतून एक्झिट आहे आणि त्या पुलावरून आपल्याला परत नदीच्या पलीकडे जायचं आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे गर्दी अशी तिथे होती. तिथं आत गेल्यानंतर इतकी गर्दी होती की तिथं गेल्या गेल्यास एक सेकंड 2-3 सेकंडच फक्त आपल्याला ते ज्योतिर्लिंगाचं म्हणजे शिवलिंगाचं दर्शन बघायला मिळालं. असं बसून पण येत नाही, डायरेक्ट ढकलतात. तरी पण दर्शन झालं. दुपार 2 वाजता बसलेलो होतो, संध्याकाळी 6 वाजता आमचं दर्शन झालं. आता 6 वाजून गेलेले आहेत, 6 वाजल्यात बरोबर. आता आम्ही जाणार आता आमच्या कुठं बघा, आता उज्जैनलाच जायचं आहे आम्हाला. लवकर तिकडे पण पोहोचायला पाहिजे, कारण संध्याकाळी तिकडे भस्म आरतीचं नियोजन आहे आम्हाला. भस्म आरती जर का लाभ मिळाला. किती मस्त विहंगम दृश्य दिसतं बघा इथून त्या कड्यावरून.
6 वाजला आहेत, कोणता तरी सायरन इथं वाजलेला आहे. कसला वाजला आहे आम्हाला पण याचा ज्ञात नाही. नर्मदा नदीवरील जो ओंकारेश्वर करून ती मामलेश्वर मंदिराला जोडला जातो त्या झुलता पुलावरून जाणार आहे आपण. झुलता पूल म्हणू शकत नाही याला आता आपण, आधी झुलता पूल होता हा. ते सर्व असं मोठीच्या मोठी बाजारपेठ, सर्व यात्रेकरू किंवा पर्यटक इथे येतात आणि त्यांना हव्या त्या गोष्टी खरेदी करतात. बघूया जरा आज शांत आहे आणि पाऊस आपल्याकडे जेवढा पाऊस आहे तेवढा पाऊस इकडे नाही आहे.
तर बाबा मागे मला फिरायला लागलं, पाण्याची गार बाटली घे.
निखिल काय सांगा, एवढं का त्रस्त आहे तुम्ही?
नाही काय नाही, दर्शनाला थोडं 5 तास दर्शनाला लागलं 1 सेकंदासाठी. वाईट वाटलं थोडं.
मायनस
1 सेकंद 5 तास पाय पोट सगळं एकसारखं झालेलं आहे.
एक सेकंद. होय,
दुःखद बातमी आहे आमच्यासाठी. कॅमेरा थोडा बंद केला तर चालेल, कारण आम्ही बॅग घेऊन आता गडबड.
जो रस्ता आहे तो जाताना आपल्या मामलेश्वर मंदिरातून जातो. आम्ही चुकून जरा पुढे गेलो होतो पण परत आलो. दुसरा कोणता मार्ग नाही आहे बाहेर जायला, इथून मामलेश्वर मंदिरातून आपल्याला बाहेर जावं लागेल. 150 रुपये मध्ये आमच्या काही ही जमलेल्या रिक्षा आणि या रिक्षामधून आम्ही ओंकारेश्वर मंदिरापासून स्टँड पर्यंत जात आहे. तर तुम्ही बघू शकता आमचा हा प्रवास. ही बघा कशी बसलेत बघा आतमध्ये, हे बघा बघा सगळ्या आतमध्ये कशी बसलेत बघा, एकदम जाम मध्ये बसले आहेत तरी पण आम्ही जात आहे. ही बघा कावड यात्रा, कावड यात्रा चाललेली ते यात्रे करू. ओंकारेश्वर निघाल्यानंतर माझ्या मोबाईल बॅटरी डाऊन झाली असल्यामुळे मी इथं पण येण्याचा प्रवास दाखवू शकलो नाही. ओंकारेश्वर एक 30 किलोमीटर अंतरावर यादव हॉटेलमध्ये हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं.
आता आम्ही उज्जैन
जेवण एवढं म्हणजे एवढं काय टॉप लावत नव्हतं आणि एवढं काय बारकं पण नव्हतं, बऱ्यापैकी वाटतं होतं जेवण. जेवण झालं आहे, रात्री 9 वाजले आहेत आणि इथून बरोबर 100 किलो ते 90 किलोमीटर आपल्या उज्जैन आहे, तिकडे आम्ही जाणार आहे. तर चला स्टेशन पुढचं.